मुंबई महापालिकेच्या कस्तुरबा रुग्णालयातील एका कर्मचाऱ्यानं आपल्या निवृत्ती सोहळ्यानिमित्त सगळ्या सहकाऱ्यांना प्रबोधनकार ठाकरे यांचं एक पुस्तक भेट दिलं. मात्र त्यावरून मोठा वाद निर्माण झालाय. रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांनी हे पुस्तक देणाऱ्या कर्मचाऱ्यावरच पुस्तक फेकून त्यांना माफी मागायला भाग पाडलं. यावरून आता वाद निर्माण झालाय. प्रबोधनकारांचं पुस्तक भेट देण्यात गैर काय असा प्रश्न मुंबई महापालिकेतील कामगार संघटनेनं केलेला आहे. महिला कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी कामगार संघटनेकडून केली गेली आहे. प्रबोधनकारांचं पुस्तक फेकून देणं हे संस्कृतीला शोभणारं नाही अशी प्रतिक्रिया या सगळ्या प्रकरणावर मनसेच्या संदीप देशपांडे यांनी दिली आहे.
सृजा सावंत यांनी मा माझ्याबरोबर वाद घालण्यास सुरुवात केली आणि त्यांचा वादाचा हेतू हा होता की आमच्या धर्माचा अपमान झालेला आहे, आमच्या धार्मिक भावना दुखवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही माफी मागा, असा त्यांचा हेतू होता बोलण्याचा. माझी माणसं दुखवलेली आहेत म्हणून मी तिथं सॉरी बोललो, पण सॉरी बोलल्याच्या नंतर परिचारिका सृजा सावंत यांनी माझ्या अंगावरती प्रबोधनकारांचं आणि दिनकरराव जवळकरांची पुस्तकं माझ्या अंगावरती फेकून मला अपमानित केलं ना, की जी कारवाई प्र महापालिकेच्या रूल्स अँड रेग्युलेशननुसार जी कारवाई होते ती कारवाई व्हावी.
प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक हे आज लिहिलेलं नाही आहे ना. प्रबोधनकार ठाकरेंच्या पुस्तकाला अनेक दशकं उलटून गेलीत आणि ज्या पुस्तकाविषयी वाद झाला हे अत्यंत क्रांतिकारक असं पुस्तक आहे. हिंदुत्व आहे पण हिंदुत्वात कसं ढोंगबाजी आणि बुवाबाजी शिरलेली आहे, कशी अंधभक्ती शिरलेली आहे, हा कसं शोषण असतं, या संदर्भात त्यांनी प्रखर भाष्य करणारं हे पुस्तक आहे. कशी धर्माच्या नावाखाली लूट केली जाते ह्याच्यावर त्यांचं भाष्य, कसं लोकांना फसवलं जात आहे यावर त्यांचं भाष्य आहे. आणि हे पुस्तक यापुढे अधिक जास्त जोमाने विकलं जाईल.
ही चुकीची बाब आहे. प्रबोधनकारांनी आपल्याला माहिती आहे की त्या काळामध्ये सुद्धा जे देशाला आणि जगाला आणि माणसाला जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा एक प्रकारचा अपमान आहे. त्यांनी या गोष्टीचा विचारच केला होता, ते कुठल्याही देवाच्या विरोधात नव्हते. त्यांनी या ठिकाणी मांडणी करत असताना ज्या पुस्तकामध्ये त्यांनी मांडणी केली होती, कमीत कमी प्रेझेंट दिलेलं पुस्तक तरी आपण फेकू नये एवढी तरी माणसाला मानसिकता असली पाहिजे. मला तेच वाटतं की हा प्रबोधनकाराचा अपमान नसून हा एक मोठ्या व्यक्तीचा आणि ज्यांनी राज्याकरता किंवा देशाकरता जे विचार मांडले त्याचा अपमान आहे. मी त्याचा आम्ही त्याचा निषेध करतो.
मूर्खपणाचा कळस आहे हा. मूर्खपणाच्या सगळ्या हद्दी पार करून केलेलं काम आहे. ज्या पद्धतीने समाजामध्ये सनातनी धर्माच्या नावाखाली विष पेरण्याचं काम चालू आहे त्याचं जे द्योतक आहे. काल एक जण उठतो काय आणि सनातनी धर्माच्या नावाखाली अपमान केला म्हणून चीफ जस्टिस ऑफ इंडियावर बूट फेकून मारतो काय, किंवा आजची जी घटना प्रबोधनकारांचं पुस्तक फेकून येणं, मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी या समाजामध्ये विष पसरवण्याचं जे लोक काम करतायत त्याचं हे द्योतक आहे. अशा लोकांवर कडक कारवाई झाली पाहिजे.
पुस्तक जे आहे ते पुरोगामी विचाराचं पुस्तक आहे.
ते प्रबोधनकार ठाकरे साहेबांनी लिहिलेलं पुस्तक आहे. आता जो माणूस रिटायर होतोय त्या व्यक्तीला पुरोगामी विचाराला मनामध्ये ठेवून ते पुस्तक दिलं असावं. याच्यात आता दुसरा अधिकारी तिथं का विरोध करतो, त्याच्या मागे काय कारण आहे? मग ह्याच्यामुळेच आम्हाला भीती अशी वाटायला लागलेली आहे की जेव्हा प्रशासनाकडे बघतो, प्रशासनाने कुठेही कुठल्या विचाराचं राहू नये, नाहीतर निपक्ष तिथं असूया. जर प्रशासनामध्ये सुद्धा एक विचाराचे लोक, ते सुद्धा मनुवादी विचाराचे नाहीतर जातीवादला ताकद देणाऱ्या विचाराचे लोक जर जात असतील, हे योग्य ठरणार नाही, लोकशाहीला घातक आहे.